Welcome back to my vlog. तर गाईज, मी आता आलेले आहे माझ्या मावशीच्या गावी. सो तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवते की मावशीचं गाव कसं आहे, तिथं काय एन्जॉय करतो. रोज व्हिडिओ तुम्हाला मी होईल तशी व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहीन. So let's go.
तर गाईज, ही आहे आमच्या सुडकोलीची राजीव शाळा. सगळे आले.
काय सांगते पप्पा तुम्ही कोण?
दवाखाना आहे आणि आम्ही आता मच्छी घेतलेली आहे आणि मुंबईपेक्षा गावी एवढी स्वस्त मच्छी भेटते आणि खूप टेस्टीसुद्धा असते. आणि चला आता घरी आणि किती मच्छी भेटली हे मी तुम्हाला दाखवते. सो चला आता जाऊया आपण.
तर हे आहे आमचं सुडकोली गाव.
गावात भरली माडी. एक मच्छी आणण्याच्या कारणाने आम्ही खूप खायला घेतलं हे बघा. सो गाईज, हीच तर मज्जा असते गावी यायची, हो की नाही? आणि तुम्हाला सुद्धा दाखवते की आम्ही पहिली कोणत्या बोरिंगवर पाणी भरायला यायचो. खूप लांब यायचो आम्ही, दाखवते तुम्हाला.
भरायची बोरिंग.
एवढीशी होती तेव्हापासूनची आहे गाईज बोरिंग. वाव.
आणि आमच्या गावामध्ये बोरिंगचंच पाणी सगळेजण पितात. खूप थंडगार पाणी असतं, ते सुद्धा जमिनीतलं.
आणि खूप स्वच्छ सुद्धा असतं. आणि हे पहिली ते चौथीपर्यंतची मराठी शाळा आहे. आणि इकडे आमचं घर आहे, मावशीचं घर आहे माझ्या. आणि आम्ही तिकडून यायचो इथं हंडे कलस घेऊन भरायला पाणी गाईज.
हे बघा.
गाईज, कोंबड्या ह्या बघा. तर माझ्याकडे तुम्ही तर कधी काहीच बघितलं नसतील ना कधी.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
गाईज, ही आकाशातून आलेली आहे ना आणि आपण तर जमिनीवरतीच राहणारे आहोत.
हे बघा, आमच्या आत्याने ह्याच्यामध्ये अननसाचं हे लावलंय.
वेळ.
गावाला अशी प्रत्येकाच्या दारोदारी तुळस बघायला मिळते आपल्याला. आणि इथे सनी बसलेला आहे त्याच्या मित्रासोबत.
आणि ते सगळं चेंज झालेलं आहे गाईज, तुम्ही बघू शकता. इथे एक बोर होती.
बोल.
आणि ही आहे ती बोरिंग जिथून आम्ही पाणी घेतो आणि ही एकदम एकदम स्वच्छ काचेसारखं पाणी असते इथलं सुद्धा. आणि ही थोडीशी जवळ आहे आणि ती खूपच लांब आहे गाईज. तर सुडकोली गावात सगळीकडे बोरिंगचंच पाणी पितात.
गाईज हा बघा, गाईज हा बघा, हे आहे माझं छोटंसं बाळ. ह्याला फसवून आम्ही मच्छी आणायला गेलो होतो. बघा बघा गाईज, हे बघा. सोनू इकडे बघ, स्वरांश हे बघ काय, हे आहे माझं छोटंसं बाळ.
चालू आहे. सो तुम्हाला मी प्रॉपरली व्हिडिओ आता नाही दाखवू शकत, थोड्या वेळाने दाखवेन. ठीक आहे. तो मी आता जिरा सोडा आणलाय, तो मी पिते. तर गावाला बघा कसा जिरा सोडा भेटतो गाईज. तर गाईज ही बघा मच्छी, कसं झाडे झाडे झाले तिथे. पुढे पूर्ण डोंगर आहे इकडे आणि हे पूर्ण असं जंगल जंगल आहे. चाललेलो आहोत नहीवर. नहीवर म्हणजे नदीवर चाललेलो आहोत आणि इकडची लोक नहीवर अशी बोलतात. सो आम्ही तिथे चाललेलो आहोत नदीवर कपडे धुवायला. ही बघा दीदी आहे. आणि चला आता आपण जाऊ आहे. आणि ते आम्ही इकडे या साईडला नदी आहे, म्हणजे नही आहे. पण मोठी नदी नाही आहे ती, म्हणजे कपडे धुवायला बायका लोक पोहायला येतात, छोटी छोटी मुले येतात. सो अशा प्रकारे ही छोटीशी नदी आहे आणि खूप अशी छान आहे. बस एवढं.
गाईज, ही आहे ती छोटीशी नही, म्हणजेच नदी. ही आहे छोटीशी नही, ही बघा. तर इकडे गाईज बायका येतात कपडे धुवायला. गाईज, हे बघा. तर गाईज, आता दीदीनी येताना कपडे घेतले हे डोक्यावर येताना आणि आता मला जाताना घ्यावं लागते. व्हिडिओ व्हिडिओ सगळी काढली, पण this is reality, this is guys reality. चला.
गाईजी असं बोलत असेल, पण माझ्याकडे सुद्धा ही एक बालदी घेऊन जायची आहे.
मी इथून आलेलो आहोत आणि हे आहे माझ्या मावशीचं घर. ॲक्च्युली साफसफाई चालू आहे अंगणाची सुद्धा. सो मी तुम्हाला दाखवते. हा पूर्ण गेट आहे इथून. हा बघा, इथून पूर्ण गेट आहे. तिकडे सुद्धा एक गेट आहे त्या साईडला तिकडे. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, खूप ही तुळस आहे. खूप म्हणजे खूप मोठं अंगण आहे. तर गाईज, हा आहे हॉल. तुम्हाला एक गंमत दाखवू का? ही बघा गाईज, मी आणि माझी मावशी आणि माझी मम्मी आहे आणि ही आहे ती मी आहे छोटूशी गाईज. हा आहे देवारा आणि हा आहे गाईज बेडरूम आणि वरती माला आहे आणि बाबू झोपलाय. आणि हा आहे गाईज किचन. आता मावशी पाणी भरते, ॲक्च्युली तसं दिसतंय ते. आणि इकडे आहे चूल. ही बघा गाईज, चूल आहे छोटीशी.
इकडे सगळं आता झाडं काढलेली आहे, सो इथं थोडंसं झाडायचं आहे. हे बघा, इथे सुद्धा गेट आहे, तुम्हाला बोललेली जशी. आता तुम्हाला एक घरसुद्धा दाखवलेलं आहे मी. ॲक्च्युली प्रॉपरली साफसफाई नाही झाली आहे, तरीसुद्धा मी दाखवलं तुम्हाला घर. आणि आता 4-5 दिवस इथे राहायचं आणि मुंबईला जायचं. आता इथे एन्जॉय तर करूया आपण, 2-3 दिवस आहे. जर व्हिडिओ कोणती असली तर नक्की मी अपलोड करेन. ठीक आहे, ओके, सो बाय.
तर गाईज, आजच आम्ही गावी आलो आहोत आणि आम्हाला आज पावसाने भेटसुद्धा दिलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती जोरात पाऊस आलेला आहे. आणि गाईज, आमच्या अंगणातली थोडी साफसफाई सुद्धा तशीच राहिलेली आहे आणि पावसाने हजेरी लावली आहे. तुम्ही ही डॉल बघू शकता. जेव्हा साजरीचा 10वा बर्थडे होता तेव्हा आम्ही तिला ही गिफ्ट केली होती. बघा तिचे डोळे कसे लुक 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 करतात. ही लबुबू डॉलची बहीण आहे लखमू. आमच्या पप्पांनी हिचं नाव ठेवले लखमू. साजरीची पायाची मालिश बरोबर नाही केले, एक पाय वाकडा आहे तिचा.
The next day.
हो गाईज, सो आता नेक्स्ट डे आहे आणि मस्त की सकाळ झालेली आहे आणि एकदम भारी वाटतं इथे, कारण पण पावसाचं वातावरण आहे ना, तर थोडंसं वेगळं वाटतं इथे. मी पण दाखवते. सकाळी असं म्हणजे पाऊस नसला की दव पडतो, एकदम थंडी वाजते आणि एकदम छानसं ऊन पडतं. पण आज नाही पडलं आहे, कारण आज पावसाचं थोडंसं वातावरण असल्यामुळे नाही पडलं आहे. सो मस्तपैकी आता आपण एन्जॉय करूया गावी आले तर. मावशीच्या गावी तर खूप मज्जा येते, तर इथं आल्यावर आपण मस्तपैकी एन्जॉय करूया आता. सो जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेन. ओके.
तर गाईज, तुम्ही बघू शकता ही आहे खरवस, ज्याला मुंबईमध्ये आपण मलाई म्हणतो
आणि आमच्या इकडे चीक म्हणतात त्याला. गाईज हे बघा, आणि आमच्याकडे एवढं भारी लागतं ना, एकदम मस्त बनवतात गाईज.
आमच्या आत्याच्या आहेत ना गाय आहेत, म्हशी आहेत, तर तिने ते आम्हाला पाठवून दिले.
खूप छान आहे.
आपण मस्तपैकी बसलेलो आहोत आणि जेवलो मस्तपैकी. आम्ही नहीवर गेलो. तुम्हाला तर ते व्हिडिओज दाखवले आम्ही. आणि मस्तपैकी आता बसलेलो आहोत आणि मम्मी आणि दादा येतो आता, तर त्यांची वाट बघत बसलेलो आहोत आम्ही. आणि आता मस्तपैकी ऊन पडलेलं, तर परत पावसासारखं वातावरण झालं आहे. आलेलं नहीवर स्कूटी धुवायला आणि ही बघा दीदी.
तिकडे हे नाही म्हणून ठेवायचं बघ ह्याच्यावरती पाहिजे ते दगडीवरती आणि मग.
चितनी चिंबोरी पकडलेली आहे, ही बघा गाईज.
आता ना बसून
तू हा तर गाईज, आता आताचे वाजले 6 आणि त्यांचा टायमिंगच आहे डोंगरावरून यायचा म्हशींचा.
तुमच्या तिकडचं ताजी सारखा. हो, बालदी आपली झालं ना सगळं घेतलं.
मी मस्तपैकी नदीवर म्हणजे नदीवर खूप एन्जॉय केलं, रील्स काढली आणि आता आम्ही घरी आलो. ही शॉर्टकट आहे.
आता वाजले आहेत 5:45 आणि आम्ही गेलो होतो 4 वाजता. आता बघूया घरी काय आम्हाला बोलतायत ते.
आता झाले संध्याकाळ झाले आणि मावशीने बनवलेले आहेत पोहे, कांदा पोहे.
हे घ्या बुवानी त्याला फोन केलता कुठे गेला.
सो आम्ही ते खातोय आता. ही संध्याकाळ झाली आणि अंगणात बसलेला आहोत आणि मावशी आम्हाला चहा आणते. गावचा कोरा चहा आहे, कधी पियत नाही पण गावी आल्यावर मज्जा खूप येते चहा पिण्याची.
आणि ह्या स्वर्ग सुखाचा आनंद सर्वांनी गावाला आल्यावर घेतलाच पाहिजे.
चहा,
गरमागरम वाफाळता चहा विथ आजी.
आणि मम्मी तुळशीच्या इथे आलेली आहे दिवाबत्ती करायला. ही बघा.
यार पण पडाल तरी माहित नाही मला.